लोकसभा निवडणूक 2024च्या अनुषंगानं माननीय पोलीस आयुक्त साहेब, नाशिक शहर यांनी परिसरातून गुप्त बातमी काढून कारवाई करण्याचे सर्व पोलीस ठाणे आदेश यांना दिले आहेत. त्या अनुषंगानं 16 मे 2024 रोजी हर्सुल पोलीस ठाणे, नाशिक ग्रामीण यांच्याकडून मिळालेल्या बातमीनुसार एक ग्रे रंगाच्या टोयोटो इनोव्हा कार क्रमांक MH 20 CA 9595मध्ये काहीसं बसून नाशिकच्या दिशेने येत असून त्यांच्याकडे अग्निशस्त्र असल्यानं नमूद इनोव्हा कार थांबवून त्यांची चौकशी करण्यात यावी असं कळविण्यावरून गंगापूर पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकातील पोलीस हवालदार 1078 रवींद्र मोहिते, पोलीस अंमलदार रमेश गोसावी, पोलीस अंमलदार मच्छिंद्र वाकचौरे, पोलीस अंमलदार विजय विष्णू नवले असे शासकीय वाहनाने गंगापूर जकात नाकाच्या पुढे रस्त्याच्या कडेला जाऊन थांबले असता 8:30 वाजेच्या सुमारास गिरणारे गावाकडून नाशिककडे ग्रे रंगाची टोयोटा इनोव्हा कार MH 20 CA 9595 येताना दिसली. त्याचवेळी पोलीस स्टाफ यांनी नमूद वाहनास थांबविण्याचा इशारा असता वाहन चालक यानं सदरचं वाहन थांबविताच पळून जाण्याचा प्रयत्न केला. तेव्हा शासकीय वाहनानं सदरच्या वाहनाचा पाठलाग करून त्या वाहनास SST point Gangapur गावा जकात नाक्याजवळ शासकीय वाहने आडवे लावून ते थांबविले. त्यावेळी नमूद वाहनात बसलेल्या इसमांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला असता पोलीस स्टाफ यांनी त्यांना पकडून ताब्यात घेतलं. त्यावेळी त्या ठिकाणी हर्सुल पोलीस ठाणेकडे स्टाफ त्या ठिकाणी आला. त्यावेळी त्यांची अंगझडती घेतली असता इनोव्हा कारची झडती घेतली असता नमूद इनोव्हा कारचे मध्यभागी असलेल्या सेटच्या खाली एक स्टीलचे गावठी बनावटीचे अग्निशस्त्र व एक खाली पुंगळी मिळून आली आहे. नमूद आरोपींना ताब्यात घेऊन गंगापूर पोलीस ठाणे येथे विचारपूस करून त्यांचे विरुद्ध गंगापूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 119/2024 भादवी कलम 3/25 सह 135 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून नमूद गुन्ह्यात इम्रान ऐनूर शेख वय वर्ष 25 राहणार गणेश चौक, संजीवनगर, अंबड लिंक रोड, सातपूर, शेखर दिलीपराव कथले वय 29 वर्ष राहणार शिवाजीनगर, तालुका सेलू, जिल्हा परभणी, अरबा शब्बीर खान पठाण वय वर्ष 23 राहणार दिग्रसवाडी, जिल्हा परभणी, राहुल श्याम क्षत्रिय वय वर्ष 24 राहणार साईबाबा मंदिराच्या बाजूला संत जनार्दन नगर, नांदूर नाका, नाशिक यांना सदर गुन्ह्यात अटक करण्यात आलेली असून पुण्याच्या पुढील तपास सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गणेश पाटील हे करीत आहेत. सदरच्या गुन्ह्याच्या तपासात अधिक माहिती घेतली असता नमूद आरोपित मजकूर यांनी हॉटेल कश्यपी फोर्ट येथे किरकोळ कारणावरून वाद करून तेथील हॉटेल मालक व वेटर यांना नमूद जप्त अग्निशस्त्राचा धाक दाखवून दहशत निर्माण करण्याच्या उद्देशानं एकूण 7 राऊंड हवेत गोळीबार केलेले आहेत. त्यामुळे हर्सुल पोलीस ठाणे, नाशिक ग्रामीण येथे नमूद आरोपींविरुद्ध हर्सुल पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 112/2024 भादवी कलम 307, 323, 504, 506, 34 सह भारतीय हत्यार कायदा कलम 3/27 सह अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक अधिनियम कलम 3/1 RS 4 IS प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक पोलीस उप आयुक्त परिमंडळ 1 किरण कुमार चव्हाण, माननीय पोलीस उपायुक्त, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त सरकारवाडा विभाग सिद्धेश्वर धुमाळ यांचे मार्गदर्शनाखाली गंगापूर पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे, पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील, पोलीस हवालदार रवींद्र मोहिते, गणेश रहरे, सचिन काळे, सचिन अहिरे, पोलीस नाईक विनायक आव्हाड, पोलीस अंमलदार मच्छिंद्र वाघचौरे, सुचित जाधव, रमेश गोसावी, सतीश जाधव, महिला पोलीस अंमलदार अश्विनी खांदवे, सर्व निवडणूक गंगापूर पोलीस स्टेशन अशांनी केलेली आहे. वृत्तसंकलन विभाग, NASHIK LOKSEVA NEWS, Nashik.